भिकाऱ्याला मालक म्हणून उभे करून जमीन हडपली. मालेगाव छावणी पोलिसांनी लागलीच संशयित आरोपींची टोळी सापडवली. बघा काय आहे प्रकरण, फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव, दिनांक 10/1/2024 रोजी फिर्यादी नामे अशरफ तन्वीर शब्बीर हकीम, वय वर्ष 65, राहणार ताशकंदबाग, मालेगाव यांनी छावणी पोलीस स्टेशन येथे कळवले की इसम नामे एक तोतया व दुसरा इसम इसरार अहमद निहाल अहमद, तिसरा इसम शाहिद अहमद इकबाल अहमद, चौथा इसम अफजल खान साहेब खान, पाचवा इसम लखन विनोद यादव, सहावा इसम हिरालाल आधार निकम, सातवा इसम साजिद अहमद कमरुद्दीन मोमीन, आठवा इसम शफीक अहमद शरताज हुसेन यांनी फिर्यादीच्या नावाचा तोतया इसम उभा करून फिर्यादीच्या नावावर असलेली जमीन ही आरोपितांनी आपल्या नावावर केल्याचे उघड झाल्याने फिर्यादीने पोलीस स्टेशनला येऊन सदर बाबत बतावणी केल्याने त्यांच्या फिर्यादीवरून छावणी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 9/2024, भादवी कलम 417, 419, 420, 465, 466 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक श्री शेगर यांच्या आदेशान्वये पोलीस उपनिरीक्षक श्री सचिन चौधरी हे करीत आहे. यात विशेष बाब म्हणजे यातील तोतया इसम हा भिकारी असून त्याला जमिनीचा मालक दाखवून सोयगाव येथील जमिनीचा प्लॉट हा हडपण्याचा प्रयत्न करण्यात आला. सदरची कारवाई ही छावणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक RV Shegar यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भगवान खंडू कोळी, पोलीस उपनिरीक्षक Sachin Chaudhari, police head constable Sharad Bhusnar, police Naik Prasad Desale, Kailas Chotmal, Shantilal Jagtap, Vilas Bagade, Sandeep Rathod यांनी केली असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन चौधरी हे करीत आहे. या गुन्ह्यात आरोपींना 24 तासाच्या आत अटक केल्याने पोलिसांच्या या कामगिरीबद्दल पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण शहाजी उमाप, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती, सहाय्यक पोलीस अधीक्षक कॅम्प सूरज गुंजाळ यांनी कौतुक केले असून परिसरातील नागरिकांनी देखील समाधान व्यक्त केले आहे. कुठलीही जमीन, प्लॉट, फ्लॅट, घर आदी मिळकत खरेदी करत असताना योग्य ती सावधगिरी बाळगून मिळकतीबाबत सत्यता पारखून व्यवहार करावा, अन्यथा खरेदी करणारा व खरेदी घेणारा तसेच साक्षीदार वगैरे सर्व अशा प्रकारच्या व्यवहारात गुन्हेगार ठरून सर्वांवर गुन्हा दाखल होऊ शकतो. तेव्हा सत्यता पारखून व्यवहार करावा, अशा खोट्या व्यवहारापासून सावध राहावे असे आवाहन मालेगाव पोलिसांतर्फे करण्यात आले आहे.